बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला शिवसैनिकांना आपण सर्वांनी मोठं जरूर करावं की तुम्हा सर्वांना नम्र विनंती करतो. अगदी दोन दिवसांपूर्वी शिवसेनेचा मुंबईमध्ये एक भव्य दिव्य असा विराट मेळावा पार पडला. बाळासाहेबांच्या जयंती दिनी, तुमच्या आमच्या साहेबांच्या जयंती दिनी, वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुखांच्या जयंती दिनी झालेल्या ह्या मेळाव्याला, शिवसेनेच्या या भव्य दिव्य मेळाव्याला जमलेली गर्दी पाहून, जमलेला शिवसैनिकांचा तो अलोट जनसमुदाय पाहून ह्या गद्दार गटाच्या अगदी मोहरक्या सकट बरं का, अगदी मोहरक्या सकट सगळ्यांच्या बुडाखाली आग लागली. सोरटमध्ये मिळालेली खासदारकी, सोरटमध्ये मिळालेली आमदारकी, या आमदार खासदारांच्या बुडाखाली तर असा जाळ काढला, जाळांधूर एक सकट काढला. खरं तर मी यांच्यावर कुठल्याही प्रतिक्रिया देणार नव्हतो. आज दुसरा दिवस आहे, पण जेव्हा एक खासदार, ह्या गद्दार गटाचे एक खासदार नरेश मस्के यांची काल परवाची मला एक मुलाखत माझ्या पाहण्यात आली, जरा उशिराच आली, माफ करा शिवसैनिकांनो, पण ह्या नरेश मस्केंच्या या मुलाखतीचा समाचार घेणं मला बंधनकारक यासाठी वाटलं, ते म्हातारी मेल्याचं दुःख नाही हो, पण तो काळ सोकावत जातो. ज्यांची शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर बोलण्याची लायकी सुद्धा नाही अशी माणसं ज्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर बोलतात त्यावेळेस यांचा समाचार घेणं मला बंधनकारक वाटतं. आज विचार करा, हे नरेश मस्केंसारखे खासदार, ही माणसं ज्यावेळेस शरद पवारांवर, उद्धव साहेब ठाकरेंवर ज्यावेळेस बोलतात, खालच्या पातळीवर बोलतात, खरं तर तुम्ही विचार करा, आपल्यापेक्षा महाराष्ट्रातली जनताच यांचा योग्य तो समाचार घेत असते. यांनी खरं तर आपल्या व्हिडिओच्या खाली जावं, आपल्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट वाचाव्यात. खरं तर व्हिडिओच्या खालच्या कमेंट वाचण्यापेक्षा तुम्ही पाहिलं असाल यांचा, मी तुम्हाला एक संदर्भ देतो, एबीपी माझावर जायचं, तेवीस मिनिटांचा नरेश मस्केंचा एक व्हिडिओ पाहायचा, तेवीस मिनिटांचा, मला वाटतं दिल्लीतनं हा व्हिडिओ त्यांनी केलेला आहे. मीडिया तरी अशा व्यक्तींकडे का जाते हा एक मोठा प्रश्न. ज्यांना ठाण्यांच्या ज्यांना ठाण्याच्या साडेतीन गल्ल्यांच्या बाहेर कोणी ओळखत नाही त्यांचा व्हिडिओ मीडिया घेते. ठीक आहे, मीडियाचं आपापलं काम असेल, त्यांचा त्यांचा टी आर पी असेल. बघा, यांच्या सबंध त्या व्हिडिओला अठराशे व्ह्यू, अठराशे म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या वृत्तवाहिन्या ज्यांचे दहा दहा पंधरा पंधरा मिलियन फॉलोअर्स आहेत, ज्यावेळेस ते त्यांच्या माध्यमांवर अशा व्यक्तींचा व्हिडिओ टाकतात त्यावेळेस त्यांना अठराशे लोक पाहतात. विचार करा, याच्यातच पत लक्षात येते.
पदचा समानार्थी शब्द तुम्हा सर्वांना चांगलाच परिचयाचा आहे. चांगल्या भाषेत पदला लायकी असं संबोधतात. यांची लायकीच एवढी. शिंदे गटाचेच नेते हे, यांच्याकडनं वेगळ्या शब्दांची काय अपेक्षा ठेवायची. दिल्लीत जाऊन विचार करा, दिल्लीत जाऊन एक प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, तेवीस मिनिटांची प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आणि गरळ ओकायची, एवढंच काम सध्या नरेश म्हस्के चांगल्या पद्धतीने करत आहेत. खासदार म्हणून काय कामं करतात आपल्याला माहिती नाही, पण नरेश म्हस्के दिल्लीमध्ये जाऊन गरळ ओकण्याचं काम मात्र चांगल्या पद्धतीने करत आहेत. असो, त्यांना काम नेमून दिलेलं आहे, ते ते करत आहेत. खरं तर ज्यावेळेस उद्धव साहेबांसारख्या, शरद पवार साहेबांसारख्या नेत्यांवर, वरिष्ठ नेत्यांवर ज्यावेळेस हे असले नेते ज्यावेळेस टीका करतात, जनताच त्यांना त्यांची लायकी दाखवून देत असते. पण तरी देखील मगाशी जसं म्हणालो मी, म्हातारी मेल्याचं दुःख नाही तो काळ सुकावत जातो. त्यासाठी यांना उत्तर देणं, पक्षाकडनं अधिकृत उत्तर देणं हे मला बंधनकारक वाटतं. आता लक्षात घ्या, त्यांच्या उत्तरात त्यांनी काय म्हणाले, म्हणजे शिवसेनेवर टीका करत असताना म्हणतात काँग्रेसच्या खाली हे मिंधे झालेले आहेत, काँग्रेसच्या खाली हे झुकलेले आहेत. आता मला एका साध्या प्रश्नाचं नरेश म्हस्केंनी उत्तर द्यावं. ज्यावेळेस तुम्ही म्हणताय शिवसेनेतनं शिंदे गटामध्ये काही खासदार येणार आहेत, काही तांत्रिक अडचणी दूर झाल्या आणि अमित शहांची परवानगी मिळाली तर आम्ही त्यांचा प्रवेश करून घेऊ, हे पहिलं वाक्य, याच्यावर मी बोलेल. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी कमळीच्या जीवावर विजय मिळवलेला आहे, कमळीच्या सगळ्या यंत्रणा, आता सगळ्या यंत्रणांमध्ये सगळ्याच आल्या म्हणा, अगदी मशिनी सकट, कमळीच्या साऱ्या यंत्रणांच्या जीवावर ज्यांनी सत्ता मिळवलेली आहे, विचार करा, मी एक अतिशयोक्ती म्हणत असतो कायम, पण ह्या मागच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये समजा मनसेचा जरी समावेश झाला असताना, जे आता मनसे शून्यावर आहे, तर त्या मनसेला सुद्धा वीस पंचवीस तीस चाळीस आमदार असेच मिळाले असते. याचा अर्थ तुम्हाला कळत असेल ना मला काय सांगायचं नेमकं ते. म्हणजे अमित शहांची परवानगी मिळाल्यानंतर आम्ही शिवसेनेच्या खासदारांचा शिंदे गटात प्रवेश करून घेणार आहोत असं म्हणणाऱ्यांनी ना घरका ना घाटका शिवसेनेला म्हणावं. म्हणजे एकनाथ शिंदेचे ते शब्द मला अजून आठवतात त्यांच्या भाषणातले त्या दिवशीच्या. सोनू निगमचा कार्यक्रम ज्यांनी भरवला, खरं तर सोनू निगम आणि बाळासाहेबांची जयंती, विचार करण्याची गोष्ट आहे, सोनू निगमची गाणी ऐकवायला एवढी लोकं जमवली होती तिथे. शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही पाहिलं असाल, शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये पारंपरिक पारंपरिक गीतं म्हटली गेली, बाळासाहेबांना आवडणारी गीतं म्हटली गेली. कैलासवासी विठ्ठल उमप साहेब असतील, आता नंदेश उमपांनी त्यांची सगळी गाणी सादर केली, पण ती गाणी म्हणजे महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या काळातली, ज्यावेळेस महाराष्ट्र स्वतंत्र होत होता गुजरातपासनं, त्यावेळेसची गाणी, ही सगळी गाणी सादर केली होती. इकडे सोनू निगम, आता सोनू निगम ज्यांनी आणला बाळासाहेबांचं आणि सोनू निगमचं सख्य तुम्हाला सर्वांना चांगलंच परिचयाचं आहे. आता सोनू निगमची गाणी ऐकवणाऱ्यांनी शिवसेनेला बाळासाहेबांचे विचार सांगावेत, उद्धव साहेबांना बाळासाहेबांचे विचार सांगावेत. विचार करा शिवसैनिकांनो, ही असे नेते ज्यांना आगा आणि पिछा काहीच माहिती नसतो, फक्त बोलायचंय म्हणून बोलायचं. तुम्ही परवानगी घेणार अमित शहाची, तुम्ही परवानगी घेणार नरेंद्र मोदींची, आणि मग तुम्ही भरती करणार तुमच्या पक्षामध्ये, तुमच्या टोळीमध्ये, आणि तुम्ही म्हणणार की शिवसेना कुणी कुणाच्या पायावर झोपवली, शिवसेना कुणी कुणाच्या पायावर टेकवली, कुणी कुठे नतमस्तक झालं, हे तुम्ही सांगायचं. सबंध त्या तुमच्या ते कुठलं जे पटांगण होतं जिथे तुम्ही सभा भरवलीत तिथे सबंध तुम्ही नरेंद्र मोदींचे, अमित शहांचे फोटो, देवेंद्र फडणवीसाचे सुद्धा फोटो, म्हणजे बाळासाहेबांच्या जयंती दिनी तुमचा कार्यक्रम, तुमच्या टोळीचा कार्यक्रम, त्याच्यात इतर नेत्यांचे मी पहिल्यांदाच पाहिलं असं. तुम्ही स्वतःला शिव-, शिवसेना म्हणवता, मग तिकडे हे फोटो काय करत होते? याच्यातून कळतं शिवसेना नेमकी कुणाच्या पायावर जाऊन ठेवण्याचं पातक घडवलेलं आहे तुम्ही सर्वांनी मिळून. आणि तुम्ही शिकवणार शिवसेनेला हिंदुत्व, तुम्ही सांगणार शिवसेनेला खरे बाळासाहेबांचे विचार. मला खरं तर नवल वाटतं एकनाथ शिंदेंचं. ते काय म्हणाले त्यांच्या, त्यांच्या मला त्यांच्या भाषणातला एक शब्दाचा मी ते समाचार घेतो. मला बाळासाहेबांनी मंत्री बनवलं, मला पहिल्यांदा आमदार बनवलं. त्यांना थोडासा विस्मरणात गेला असेल, तो जुना काळ आहे ना जरासा. दोन हजार चार साली हे पहिल्यांदा आमदार झाले एकनाथ शिंदे. तुम्हा सर्वांना वाटत असेल एकनाथ शिंदे एकोणीसशे ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याहत्तरीचे शिवसैनिक, अजिबात नाही. दोन हजार चार साली पहिल्यांदा आमदार झालेले आहेत. आता विचार करा, दोन हजार चार साली पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस पक्षप्रमुख कोण होतं शिवसेनेचं? त्यावेळेस पक्षप्रमुख पदाची जबाबदारी ही उद्धव साहेबांवर होती. त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी स्वतः सांगावं की कुणाचं तिकीट कापून कुणाला तिकीट दिलं होतं. सतीश प्रधानांचं जे आमदारकीचं तिकीट होतं ते तुम्हाला देण्यात आलं होतं आणि हे उद्धव साहेबांनी तुम्हा तुमच्यासाठी म्हणून केलं होतं. ही असतात फळं, ही फळं दिलीत तुम्ही. ज्या माणसाच्या काळात तुमचं राजकीय करिअर घडलं त्या माणसाला ज्यावेळेस तुम्ही आज अशी दूषणं लावता, जनतेला माहिती नाही, त्या जुन्या शिवसैनिकांना ह्या सगळ्या गोष्टी चांगल्याच माहिती आहेत. आता सतीश प्रधान साहेब आपल्यात राहिले नाहीत, पण खऱ्या अर्थाने ठाण्यामध्ये सगळ्यात प्रथम शिवसेनेची वाढ जर कोणी केली असेल तर सतीश प्रधान साहेबांनी केली, आनंद दिघे साहेबांनी केली, वसंत मराठेंनी केली. अशी अनेक मंडळी आहेत, मुदा जोशींसारखी मंडळी आहेत, अनेक मंडळी आहेत. आणि हे म्हणतात आम्ही शिवसेनेचे मुख्य नेते, आमच्या आम्हाला बाळासाहेबांनी मंत्री केलं. बाळासाहेब दोन हजार बारा मध्ये तुमच्या आमच्या सर्वांतून गेले. दोन हजार चौदा मध्ये तुम्ही पहिल्यांदा मंत्री झालात, नगरविकास मंत्री असाल, सार्वजनिक बांधकाम मंत्री असाल, ह्या सगळ्या मंत्रिपदांवर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी तुम्हाला बसवलं. अजून एक गोष्ट तुमच्या विस्मरणात गेली असेल, ती गोष्ट म्हणजे ज्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख दोन हजार चौदा साली उपमुख्यमंत्री पदाची ती मागणी करत होते भारतीय जनता पक्षाकडे, तीही तुमच्यासाठी करत होते. बरं चला, तेही तुम्हाला समजलं नसेल. ज्यावेळेस दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचा महाराष्ट्रावर मुख्यमंत्री असावा अडीच वर्षांसाठी, तोही तुमच्यासाठी मागत होते.
हे सगळं तुम्हाला कदाचित कळलं नसेल. काय असतं, ती डोक्यावर मुकुट लागणार असतात त्यावेळेस ती हवा इतकी गेलेली असते की तुम्हाला आजूबाजूचं काहीच दिसणार नाही. ज्या माणसाने तुम्हाला तुमच्या राजकीय तुमच्या राजकीय करिअरला तुमच्या परिवारासकट घडवला, म्हणजे मुलगा दोन तीन टर्म खासदार झाला, विचार करा ना. नाहीतर मला ह्यांचंच एक भाषण आठवतं, माझा मुलगा एम बी बी एस झाला, एम एस झाला आणि त्यानंतर खासदार झाला. खासदार होणं इतकं सोपं असतं? आम्ही बरे अजून नगरसेवक झालो नाहीत, आम्ही बरे अजून, आम्ही म्हणजे मी सर्वसामान्यांची गोष्ट करतोय, आम्ही बरे अजून सरपंच झालो नाहीत. इतकं सोपं नसतं ना खासदार होणं. देशात पाचशे अठ्ठ्याऐंशी आहेत, जे काही असतील नंबर, पाचशे त्रेचाळीस, पाचशे जे काही असतील ते, देशात अख्ख्या देशामध्ये मिळून पाचशे अठ्ठ्याऐंशी समजा असतील, पाचशे त्रेचाळीस जे काही, मला नंबर तो आता आठवत नाही. माझा मुलगा एम एस होतो आणि तो खासदार होतो. नवल वाटतं मला, इतकं सोपं असतं खासदार. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे आभार माना, आभार माना, त्यांनी तुम्हाला तुमच्या परिवारासकट घडवला. नरेश मस्के महापौर राहिले, नगरसेवक राहिले, स्वीकृत नगरसेवक राहिले. हे कुणामुळे घडलं? हे शिवसेनेमुळे घडलं, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांमुळे घडलं. त्यांच्या मागे मागे फिरणारी तुम्ही माणसं आज तो पावला नाही म्हणून देव बदलायचा अशा वृत्तीची माणसं तुम्ही आज शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना शिवसेना शिकवायला लागले. खरंच शिवसेना प्रमुख आपल्यामध्ये असते, धर्मवीर दिघे साहेब आपल्यामध्ये असते, तर तुमच्यासारख्या नेत्यांना चांगलाच प्रसाद दिला असता, अगदी चांगला प्रसाद दिला असता. कालच्या सबंध त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब अशी लाळ गळत होती, लाळ तोंडातनं लाळ गळत होती, मोदींच्या नावाची, शहांच्या नावाची अशी लाळ गळत होती. आणि हे नेते शिवसेनेला सांगणार शिवसेना कशी चालवायची, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना सांगणार. अरे आज या शहांच्या, ह्या मोदीच्या, ह्या कमळीच्या जीवावर तुमची दुकानं चांगली चालली आहेत, पण ज्यावेळेस हे सगळे व्हेंटिलेटर, हे सगळे प्राणवायू तुमचे निघालेले असतील, हे दिल्लीचं सरकार जे सगळ्यांमध्ये प्राणवायू या फुटक्या फुग्यांमध्ये हवा भरतंय, हे दिल्लीचं सरकार उलटलेलं असेल, त्यावेळेस तुमचं काय होणार? त्यावेळेस या खासदारक्या एक दीड वर्षांसाठी राहिलेल्या असणार, त्यानंतर तुमचं काय होणार? अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत. करा शिवसैनिकांनो, ही असली माणसं, ही असली डबल ढोलकी माणसं, डबल स्टँडर्ड माणसं, ज्या वेळेस शिवसेना सोडून नारायण राणे काँग्रेसमध्ये चालले होते तेव्हा त्यांच्या मागे पळत सुटली होती. ही असली माणसं, डबल ढोलकी माणसं जी आता काँग्रेसविषयी शिवसेनेला शिकवतायत, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना शिकवतायत, ही माणसं स्वतः काँग्रेसमध्ये पळत पळत चालली होती. शिवसेनेचे माजी खासदार शिवसेना नेते राजनजी विचारे साहेबांनी या माणसाला त्यावेळेस थांबवलं होतं. त्यांना माहिती आहे, सगळा किस्सा माहिती आहे, कुठल्या हॉटेलमध्ये थांबले होते, मार्गारेट अल्वांशी काय बोलणी चालली होती, हे सगळं नरेश म्हस्केंना चांगलं माहिती आहे. बरं, ह्याच्यावर नरेश म्हस्केंकडे एक सुंदर उत्तर आहे. काय म्हणतात माहिती आहे नरेश म्हस्के? आम्ही कोकणच्या स्वाभिमानासोबत त्यावेळेस जात होतो. कोकणचा स्वाभिमान म्हणजे नारायण राणे. नारायण राणे चालले होते काँग्रेसमध्ये. काँग्रेसमध्ये कोकणच्या स्वाभिमानासोबत नरेश म्हस्के हिंदुत्व वाढवण्यासाठी चालले होते, हिंदुत्वाचे झेंडे बुलंद करण्यासाठी चालले होते. आज जो काँग्रेस यांना चुकीचा वाटतो त्यावेळेस त्याच काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी हे उतावीळ झाले होते. जर राजनजी विचारे साहेबांनी यांना थांबवलं नसतं तर नरेश म्हस्के आज काँग्रेसमध्ये दिसले असते. आणि हेच नरेश म्हस्के ज्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना बोलतात की कशा प्रकारे तुम्ही काँग्रेसच्या पायावर शिवसेना गहाण ठेवलेली आहे, काँग्रेसच्या पायावर शिवसेना अर्पण केलेली आहे, हा खरं तर एक विनोद वाटतो. ज्यांनी त्या मिलिंद देवराला काँग्रेसच्या चाळीस पंचेचाळीस वर्ष काँग्रेसमध्ये घातलेले त्या मिलिंद देवराला ज्यावेळेस शिंदे टोळीमध्ये घेतात, त्याच्या पायावर खासदारकी ठेवतात, का बरं तुम्हाला एखादा शिवसैनिक सुचला नाही खासदारकी देण्यासाठी? विचार करा, यांची डबल ढोलकी समजून घ्या, यांचं डबल ढोलकीचं हिंदुत्व समजून घ्या. विचार करा, गोव्यामध्ये म्हणजे सिंधुदुर्गाच्या हद्दीच्या अगदी वीस किलोमीटर खाली जायचं, वीस किलोमीटर गोव्यामध्ये गोमांस मिळतं. राज्य कुणाचं आहे गोव्यामध्ये? राज्य आहे कमळीचं, यांच्या मित्रपक्षाचं, यांच्या आलाकमांचं राज्य आहे तिथे. अगदी मणिपुरातही तेच, मणिपुरातही भारतीय जनता पक्षाचं राज्य, तिथे गोमांस मिळतं. चला, मणिपूर आपल्यापासून लांब आहे, गोवा जवळ आहे. गोव्यामध्ये गोमांस खुल्यामध्ये मिळतं आणि हे गोहत्येविषयी सांगतात. महाराष्ट्रात राज्य प्राण्याचा दर्जा देतात. निलेश राणे, नितेश राणे गोहत्येसाठी आवाज उठवतात आणि खाली वीस किलोमीटर जाऊन त्याच मेनू कार्डवर आपण सारेजण बीफचे ऑप्शन पाहतो. विचार करा, याला म्हणतात डबल ढोलकीचं हिंदुत्व. तुम्ही ज्या वेळेस तुमचे विधान परिषदेचे आमदार निवडून आणण्यासाठी एम I एमची मतं घेता, सव्वीस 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 सव्वीसचा कोटा देवेंद्र फडणवीसांनी कसा पूर्ण केला? देवेंद्र फडणवीसांनी प्रेस समोर येऊन सांगावं, सव्वीसचा कोटा कुणाच्या मतांच्या आधारावर पूर्ण झाला? एम I एमची दोन मतं घेतली, जिशान सिद्दीकीचं मत घेतलं, अब्दुल सत्ताराचं मत घेतलं, विचार करा नवाब मलिकाचं मत घेतलं ज्याला पाठिंबा देणार नाही म्हणतात. हे सगळे नेते, हे कडवट हिंदुत्ववादी नेते, अब्दुल सत्तार वगैरे, हसन मुश्रीफ सारखे नेते, हे सगळे कडवट हिंदुत्ववादी नेते, यांच्या मतांवर विधान परिषदेचे आपले उमेदवार निवडून आणायचे, हे सांगणार शिवसेना? यांचं हे दोघलापण आहे, ही दुटप्पी भूमिका आहे. आता स्वबळाचा नारा शिवसेनेने दिला, याच्यावर सुद्धा यांनी विनोद केला. यांचा विनोद मी ह्यांच्यावर कसा टाकतो बघा. शिवसेना म्हणून आम्ही स्वबळाचा नारा तरी देऊ शकतो, कारण आम्हाला माहिती आहे आमची ताकद किती आहे ते. तुम्ही शिंदे टोळी म्हणून कधी स्वबळाचा नारा तरी देऊ शकता का? कारण तुम्हाला माहिती आहे कमळीचे व्हेंटिलेटर, कमळीचा प्राणवायू, कमळीचा ऑक्सिजन, कमळीची ती बुचणं जर काढून घेतली ना, तुमच्या फुटक्या फुग्यातल्या हवा अशाच निघून जातील.
तुम्ही आमदार खासदार दूर, त्या कमळीचा तो पाठिंबा जर काढून घेतलात ना तर तुम्ही, कारण कमळी सध्या सातव्या आसमानवर आहे. कमळीचे चांद तारे जरा जास्तच फडकलेले आहेत आणि ते ग्रह ग्रहचे ग्रहमान काय म्हणतात ते ग्रह दिशा मला माहीत नाही तेवढं, पण जरा चांगल्या ह्याच्या स्थितीत आहेत सध्या. साहेब बसलेत वरती साहेब. विचार करा, ह्या कमळीच्या जीवावर आमदार खासदार सोरटवर आणल्यांनी शिवसेनेच्या स्वबळाच्या नाऱ्यावर बोलावं. तुम्ही जर कधी स्वबळाचा नारा दिलात ना आणि तुम्हाला तो द्यावा लागणार आहे, कशासाठी ते ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस शिवसेना स्वबळावर मुंबई महापालिका वगैरे निवडणुकांना सामोरे जाईल, भारतीय जनता पक्ष सुद्धा स्वबळावर जाणार. त्यावेळेस तुम्हाला कळेल तुमची काय आहे पत, ज्याला मी चांगल्या भाषेत लायकी असं म्हणतो. आम्हाला काय म्हणतायत, शिवसेनेचे आमदार खासदार अनुपस्थित राहिले, मेळाव्यासाठी आलेले नाहीत, आमच्या संपर्कात आहेत त्यामुळे कदाचित आले नसतील. तुमचे तानाजी सावंत कुठे होते त्याबद्दल काही बोलाल? तुमचे अब्दुल सत्तार कुठे होते त्याबद्दल काही बोलाल? आधी आपल्यामध्ये थोडं झाकून पहा, वाकून पहा. पंचकर्म करण्याची गरज आहे म्हणे, पंचकर्म. तुम्हाला कमळी कर्म तुमच्या डोक्यावर झालेलं आहे ना, ते कमळ उतरवून टाकलेलं आहे ना तुमच्यावरनं, तेवढाही पुरेसं आहे. पंचकर्म आमचा आम्ही बघून घेऊ. आजही शिवसेना जोमात आहे. आमदार खासदार म्हणजे शिवसेनेची ह्या यांच्या सगळ्यांच्या संख्येवर शिवसेना ही मोजता तोलता येत नाही. त्यावेळेस तुम्ही बाळासाहेबांच्या जयंतीदिनी फक्त मुंबईच्याच शिवसैनिकांचा हा मेळावा होता. तुम्ही एवढा माझ्या मला वाटतं काल परवाच्या त्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी गर्दी देखील पाहिली असाल, तेवढी कॅमेऱ्याला क्लिअरिटी नव्हती, पण मी प्रयत्न केला आहे तो दाखवण्याचा. हे त्याला चौक सभा म्हणतात. चौक सभा शिवसेनेच्या सभेला इतके घाबरले की शिवसेनेच्या सभेची ती अंधेरी पश्चिमेचं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, वीरा देसाई रोड, अंधेरी पश्चिम हा ॲड्रेस गुगलवर टाकल्यावर लोकेशन लोअर परेलला घेऊन जायची. हा खोडशाळपणा कुणी केला? छातीवर हात ठेवून सांगायचा, हा खोडशाळपणा कुणी केला? हजारो शिवसैनिक लोअर परेलला तुम्ही पोहोचवलेत. तुम्हाला जाणून बुजून शिवसेनेची संख्या तिथे कशी कमी दिसेल याचा प्रयत्न करायचा होता का? हा खोडशाळपणा ज्याने कोणी केला त्याला त्याचा खोडशाळपणा लखलाभ, तरी सुद्धा मैदान ओसंडून वाहत होतं. मला त्या तमाम शाखा प्रमुखांचे आभार मानायचे आहेत लोअर परेलच्या, ज्यांनी तिकडे गाड्या लावण्यासाठी जागा दिल्या शिवसैनिकांना. बाहेरून काही शिवसैनिक आले त्यांना गाड्या लावण्यासाठी जागा दिल्या, कारण लोअर परेल पोहोचल्यानंतर पुन्हा अंधेरीपर्यंत शिवसैनिक गाड्यांनी ट्रॅफिकमधून पोहोचू शकले नसते, त्यांनी तिथेच गाड्या लावल्या. मेट्रोने शिवसैनिक अंधेरीपर्यंत आले. शिवसैनिक उपाय काढण्यात माहीर असतात. असो, मी पुन्हा एकदा सांगतो, या असल्या नेत्यांना उत्तर देण्याची खरं तर तितकीशी गरज नाही, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सुकावतो. नरेश म्हस्के, ती चार दिनची चांदणी आहे, तुम्ही भोगून घ्या. खासदार आहात तुम्ही, खासदारांसारखी वागा, खासदारांसारखी कामं करा. जरा राजनजी विचारे साहेबांकडनं आदर्श घ्या, त्यांनी केलेल्या कामांची फक्त उद्घाटन करू नका. खासदार राजन विचारे साहेबांच्या त्या उर्वरित कामांची यादी फक्त तुमच्याकडे आहे, स्वतःचीही त्याच्यामध्ये काही कामं घाला आणि ठाण्याचा विकास करा. हे असले थिल्लर प्रकार तिकडे दिल्लीमध्ये जाऊन आम्हाला पाहायला लावू नका. इतकीच तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, कारण लोकप्रतिनिधी आहात तुम्ही आमचे सध्याचे, त्यामुळे तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून ही एक विनंती करतो. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.